Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि त्यात आंब्याची डाळ आणि आंब्याचं पन्हं बनलं नाही तर कसं चालेल, म्हणून आज मी आमच्या आंब्याच्या बागेत आलेली आहे. तर तिथून मी कैऱ्या घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला या दोन रेसिपीज करून दाखवणार आहे. तर ही आहे आमची आंब्याची बाग आणि तिथून आता मी कैरी घेऊन जाणार आहे. शक्यतो मी पडलेल्या आंब्याच्या कैऱ्या शोधण्याचा प्रयत्न करते, कारण हापूस आंबा सहसा आम्ही झाडावरचा तोडत नाही.
आत्ताच तुम्हाला मी आमच्या आंब्याची बाग दाखवली, तिथून आम्ही या कैऱ्या तोडून आणल्यात. काही पडलेल्या होत्या कारण हापूस आंबा आहे त्यामुळे आम्ही जास्त तोडत नाही. तर या वाऱ्याने ह्या कैऱ्या पडतात, तर ह्या मी कैऱ्या आणलेल्या आहेत आणि त्याची मी तुम्हाला आता एक तर पन्ह करायचंय दोन कैऱ्यांचं आणि दोन कैऱ्यांची मी आंबेडाळ करून दाखवणार आहे. तर आता हे स्वच्छ धुवून घेते मी आणि तुम्हाला दाखवते पुढे बघा.
तर ह्या कैऱ्या मी स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घेतल्या आहेत. त्याचा जो काही चीक वगैरे लस असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. थोडा वेगळ्या पद्धतीने करते मी. पूर्णपणे त्याचं साल आधी काढून घेते आणि त्याच्या पीसेस करून घेऊन मी ते उकडायला टाकते. नाहीतर त्याचा जो कडवटपणा असतो सालाचा किंवा त्याच्या आतल्या बाठ्याचा, तर तो आपल्या पन्ह्यात उतरतो. म्हणून मी हे असे स्वच्छ साल काढून घेते आणि उकडायला टाकते. आपल्याला ह्याच्यात आता बाठा अजिबात घ्यायचा नाही. ह्या सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आंब्याच्या, त्याच घ्यायच्या आहेत आणि त्या कुकरमध्ये मी आता एक शिट्टी त्याची करून घेणार आहे, म्हणजे ते छान मऊसूत शिजलं जाईल आणि आपल्याला तो गर व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घेता येईल. चैत्र महिन्यात हमखास केले जाणारे हे दोन पदार्थ आहेत, एक तर आंब्याचं पन्हं आणि वाटलेली आंब्याची डाळ. कारण गरमीच्या दिवसात आंब्याचं पन्हं प्यायला पण छान लागतं आणि थंडावा पण देतं, म्हणून हे प्रत्येक घरात केलंच जातं. हे कुकरला लावून आपल्याला त्याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. उकडून झाल्यानंतर हा आंब्याचा गर आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेणार आहोत, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. नुसतं हाताने चुरून केलं तरी चालतं, पण मी मिक्सरमध्ये लावून करते, म्हणजे एक समान पन्हं तयार होतं. आता आपला हा गर व्यवस्थित बारीक फिरवून झालेला आहे. तो आता मी एका भांड्यात काढून घेते, म्हणजे मला त्याच्यात पाणी, गूळ सगळं छानपैकी मिक्स करता येईल.
मिक्सरच्या भांड्यात राहिलेला गर मी काढून घेतलेला आहे. त्याच्यात पाणी घालून ते व्यवस्थित मी सगळं त्या गरात ओतून घेतलेलं आहे. आता या गरामध्ये या मिश्रणात आपण गूळ मिक्स करून घेणार आहोत. गूळ मी आधी बारीक चिरून घेतला आहे. हा रेग्युलर गूळच आहे. तर बारीक चिरल्यानंतर फार वेळ आपल्याला ते मिक्स करावं लागत नाही, गूळ पटकन विरघळतो. गूळ विरघळण्यासाठी मी त्याच्यात थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि गूळ चमच्याने मी मिक्स करून विरघळवून घेते. हापूस आंबा असल्यामुळे ही कैरी खूप आंबट असते, त्यामुळे त्याला भरपूर गूळ लागतो. आता 2 कैऱ्यांसाठी मी जवळजवळ अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही आणखीनही गोड करू शकता तुमच्या चवीनुसार. आता आपला गूळ छानपैकी विरघळला आहे. त्याच्यात आता मी थोडासा रॉक सॉल्ट घालून घेतले. थोडी वेलची आणि जायफळाची पावडर केलेली आहे ती घातली आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही थंडगार बर्फ किंवा थंड पाणी घालून हे सर्व करू शकता. हे झालंय आपलं आंब्याचं थंडगार पन्ह तयार. मी सांगितलेल्या या पद्धतीने पन्ह नक्की करून बघा. ह्याच्यात तुम्हाला तुरटपणा किंवा कडवटपणा अजिबात जाणवणार नाही, कारण आपण ह्याची सालं आणि बाठा उकडायला घेतलेला नव्हता. काही जण साखर घालून देखील पन्ह बनवतात, पण गूळ घालून केलेलं पन्ह चवीला खूपच छान लागतं. नक्की करून बघा. आता आपण आंबेडाळ करूया. आंबेडाळ करण्यासाठी आपल्याला चणाडाळ लागणार आहे. ही 1 कप चणाडाळ आहे, ती आपण आता भिजत टाकणार आहोत. म्हणजे ही तुम्ही 3-4 तासात पण भिजून वापरू शकता किंवा सकाळी करायचं असेल ही रात्रभर देखील भिजत घालू शकता. तर आता मी 3 ते 4 तासासाठी ही डाळ स्वच्छ धुवून भिजवून घेणार आहे. 3 ते 4 तास झालेले आहेत आणि ही डाळ मी पाणी काढून आता भरभरीत अशी वाटून घेणार आहे. त्यात मी 3-4 हिरव्या मिरच्या आणि थोडा कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि ही आपली डाळ भरभरीत अशी वाटून झालेली आहे. ती आता मी एका बाउलमध्ये काढून घेते.
मगाशी आपण एक साल काढून कैरी ठेवून घेतली होती, ती आता मी किसणीवर बारीक किसून घेणार आहे. आता ही किसलेली कैरी मी त्या डाळीमध्ये मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये थोडं मी रॉक सॉल्ट, थोडी साखर असं घालून घेणार आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्या डाळीला आपल्याला वरून फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी तो छोट्याशा कढईत तेल तापवत ठेवलं आहे. त्याच्यात आता मी थोडं हिंग, राई, थोडा कढीपत्ता आणि हळद असं घालून ही फोडणी तयार करणार आहे. थोडी थंड झाल्यावर ही फोडणी आपल्याला त्या डाळीवर ओतून घ्यायची आहे, म्हणजे आपली खमंग आंबेडाळ तयार होईल. आता हे फोडणी घातलेलं डाळीचं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली आंबेडाळ तयार. त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालून आताही आपण खायला घेऊ शकतो. आंबेडाळ आणि आंब्याचं पन्ह ह्या रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या असेल तर माझ्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!